मतदान करणं हा आपला हक्क असून मतदान करून आपण आपली लोकशाही अधिक समृद्ध करण्याचा संकल्प करू, हे आवाहन विभागीय आयुक्त मधुकर अर्दड यांनी मुख्य शासकीय ध्वजारोहण समारंभात केलं आहे.
महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या वर्धापन दिनानिमित्त देवगिरी पोलीस कवायत मैदानावर मोठ्या उत्साहात संपन्न झाला. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, मनपा आयुक्त जी श्रीकांत, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना, पोलीस आयुक्त मनोज लोहिया, पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर अरविंद लोखंडे, निवासी उपजिल्हा अधिकारी विनोद खिरोळकर, उपजिल्हाधिकारी प्रमोदय मुळे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी देवेंद्र कटके आदी यावेळी उपस्थित होते. विभागीय आयुक्त मधुकर आर्दड यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण करण्यात आले. राष्ट्रगीत आणि राज्यगीत झाले. नंतर शानदार संचलन होऊन मानवंदना देण्यात आली. या सोहळ्यात स्वातंत्र्य सैनिक, माजी सैनिक, सामाजिक कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी, शासकीय अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सोहळ्यात विभागीय आयुक्त अर्दड यांच्या हस्ते पोलीस महासंचालकांना सन्मानचिन्ह पदक देऊन अधिकारी कर्मचाऱ्यांना सन्मानित करण्यात आलं आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.